नमस्कार मित्रांनो, मंडळ आपला आभारी आहे या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, आपल्या पुण्यामध्ये एम पी एल सध्या चालू आहेत, महाराष्ट्र प्रीमियर लीग. तर मित्रांनो, आज अ, आपल्याला एम पी एल पाहायसाठी अ, जायचं आहे. तर अ, मित्रांनो, ते एम पी एल सध्या अ, आपल्या आंतरराष्ट्रीय क्रीडांगण एम सी ए या स्टेडियमवरती सध्या चालू आहेत. तर अ, मित्रांनो, आता आपल्या तिकडे जायचं आहे. आपण आता फ्रेश वगैरे झालो आहे आणि सध्या ते सात वाजता चालू होतात आणि आता वाजले सहा, पाहू शकता. तर मित्रांनो, अ, तिकडे आता आपण जात आहोत. पाऊस पण थोडा कमी आहे, त्यामुळे काय आज अ, आपल्याला त्रास होणार नाही. आणि इथून एम सी ए स्टेडियम अ, हे अ, जास्ती लांब नाही, अठरा किलोमीटर फक्त आहे. तर अ, नक्कीच एक्साइटमेंट पण आहे, कारण अ, ते स्टेडियमसुद्धा खूप मोठं आहे, आंतरराष्ट्रीय स्टेडियम आहे, तिथे I P एलसुद्धा झालेले आहेत. तर मित्रांनो, आता आपण तिकडे जात आहोत, मी तुम्हाला ते सर्व दाखवतो. अ, आता आपण जात आहोत. सर्वप्रथम आपण आता हेल्मेट वगैरे घालून घेऊ. आता आपण तिकडे जाण्यासाठी रेडी झालोय, पाहू शकता. जॅकेट वगैरे घालून आपण आता, कारण पाऊस आहे, कधी पण येऊ शकतो, त्यासाठी सेफ्टी तर पाहिजेच. लाईट वगैरे बंद करून घेऊ. चला आता आपण अं, आता आपण आपल्या अप्सराला घेऊन जातोय. सोबत अं, अभिषेक येणार होता, पण अभिषेकची तब्येत थोडी अं, खराब झाल्यामुळे अचानक त्याचं अंग वगैरे मोडून आलं, त्यामुळे तो काय आता येणार नाही. पण आपण जाणार तिकडे, कारण खूप एक्साइटमेंट आहे. I P एलमध्ये जात नव्हतो, कारण I P एलमध्ये त्याला फी पण खूप होती. एम पी एलमध्ये सध्या फी वगैरे जास्त तिथे नाही आहे, त्यामुळे आता आपण स्टेडियम बऱ्याच दिवसांनी स्टेडियम पण पाहता येईल आणि एम पी एल स्पर्धा चालू आहेत त्यासुद्धा आपल्याला पाहता येतील. तर चला तर मग. सध्या इथे अं, पाणीच असते, त्यामुळे रस्त्याचं काम चालू आहे. आपला आवडता चहा, रॉयल चहा. या मित्रांनो, चहा प्यायला. पाहू शकता आपला आवडता रॉयल चहा. जाताना आपण अं, वाजले पण आता आहे, संध्याकाळची वेळ आहे, तर अं, चहा वगैरे पिऊन जाऊ जाताना. इथे आपल्या अप्सरा बघा किती सुंदर दिसते. तर मित्रांनो, आपला आता चहा वगैरे पिऊन झाला आहे आणि आता आपण जायचं आहे एम सी स्टेडियमला. आपण जाणार आहोत आता मारुंजीमधून. हा रस्ता शॉर्टकट आहे, ट्रॅफिक पण कमी मिळेल आपल्याला. हा काय शॉर्टकट आहे, पाहू शकता.
अ, पाहू शकता, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन गहुंजे. तर आपण आता इथे अ, आलो आहे. हा याचा एंट्री गेट आहे. तर मित्रांनो, फायनली आता आपण अ, गहुंजेमध्ये क्रिकेट स्टेडियमच्या इथे पोहोचलोय. तर आता आपण एंट्री करतोय इथे. अ, चिखली, अ, आता आपण अ, स्टेडियमच्या आतमध्ये एंटर केलं आहे. आपण आता फायनली स्टेडियमच्या आतमध्ये आलोय. आता इथे मॅच सुद्धा चालू आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पाहू शकता.
पाच षटक पूर्ण, संघाची धावसंख्या सव्वीस, दोन गडी बाद आणि पॉवर प्ले मधला शेवटचा षटक. तर नाशिककर, काय हवंय तुम्हाला? रत्नागिरीकर, काय हवंय तुम्हाला? We want, we want, we want. Okay.
तर फायनली मित्रांनो, आता आपण मॅच वगैरे पाहून अ, घरी आलो आहे. आता आपल्याला फ्रेश वगैरे व्हायचं आहे, जेवण वगैरे बनवायचं आहे आणि थोड्या वेळात आपण जेवण वगैरे करू आणि सोबत आपल्याला व्हिडिओसुद्धा एडिट करायचा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.